महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये मी दुपारी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मदतीसाठी अख्खी वकिलांची फौज उभी राहिली. त्यांनी मांडलेले मुद्दे, त्या प्रत्येक मुद्द्याचं बैजवार उत्तर मी निश्चितपणे उद्या देईल. तुर्तास एकच मुद्दा मी सांगितला पाहिजे की त्यांनी ज्या पद्धतीने एक पत्र दाखवलं पोलीस उपअधीक्षकांचं की अधीक्षकांचं, आणि त्या पत्रात ते सांगताहेत की त्यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल नाहीत. निंबाळकरजी, अहो एखाद्या पोराला साधं एखादं नॉन क्रिमिनल नॉन क्रिमिलियरचं एखादं सर्टिफिकेट आणायचं असेल, एक कॅरेक्टर सर्टिफिकेट जरी घ्यायचं असेल तर पोलीस स्टेशनला किती खेटे घालावे लागतात बरं? विचार करा. मी दीड वाजता पत्रकार परिषद घेतली आणि पाच वाजता तुमच्या हातामध्ये पोलीस उपअधीक्षकांनी दिलेलं पत्र आहे की निंबाळकरांवर कुठलेही गुन्हे दाखल नाहीत किंवा निंबाळकरांनी कुठलेही गुन्हे दाखल केलेले नाहीत. माझा आरोप तुम्हीच सिद्ध केलाय की पोलीस स्टेशन आणि अधिकारी कर्मचारी हे तुमच्या हाताखाली कसे वावरतात आणि तुम्ही कसं मॅन्युप्युलेशन करता हे तुम्हीच सिद्ध केलंय की होय, अधिकारी तुमचं ऐकतात. आणि एक महत्वाची बाब, माझी इतकी बालिश बुद्धी नाहीये की स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकर तिथे बसले आणि त्यांनी गुन्हे नोंदवले, परंतु जे गुन्हे झाले, ज्या एफ आय आर झाल्या त्या तुमच्या प्रभावाने झाल्या हे अजिबात नाकारता येत नाही. जयश्री अगवणे या मोकाच्या आरोपी आहेत, पण त्यांच्यावर मोका कुणी दाखल केला, कसा दाखल केला हे वेगळं सांगायला हवं का? मी त्याचेही पुरावे घेऊन येईल. आणि हो, तुम्ही जर कुठेच इंटरफेअर केला नसेल तर ईडीच्या प्रकरणात तुमच्या लेटरवरचं पत्र तिथे कसं काय पोचलं? असो, ह्या सगळ्यांवर मी अजून एकदा बोलेल, पण मी अठ्ठेचाळीस तासात माफी वगैरे मागितली पाहिजे, नाहीतर तुम्ही मला पन्नास कोट वगैरे सांगताय. मला असं वाटतंय निंबाळकर, तुम्ही तुमची संपत्ती बघून माझ्यावर हा आरोप करायचा प्रयत्न करताय. कदाचित तुमची प्र संपत्ती दोनशे पाचशे कोटी, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त असेल. मी सडाफटिंग माणूस आहे, तशीच कधी वेळ आली तर मला तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील आणि काही करावं लागेल. पण एक नक्की, तुमच्याकडे सत्ता असेल, संपत्ती असेल, माणसं असतील, ताकद असेल, फडणवीसांचा आशीर्वाद असेल, तुमच्याकडे सगळं आहे. पण माझ्याकडे एक गोष्ट आहे जी तुमच्याकडे नाही, खंबीरपणे सत्याला सामोरी जायची आणि कुठल्याही संकटात न डगमगता, शब्द न फिरवता आपल्या शब्दावर ठाम राहण्याची. त्यामुळे निंबाळकरजी, तुमच्या प्रत्येक आक्षेपाला मी कायदेशीर उत्तर देत, मी कायदेशीर लढायला तयार असेल. मी माफी मागणाऱ्यांच्या परंपरेतली नाही. Thank you.